वरती आहे. एक मिनिट ऐका, आंदोलन मंत्रालयावरती आहे, महापालिकेत नाहीये. तर महापालिकेला पत्र द्यायला आपण दिलेलं पत्र ऑलरेडी महापालिकेमध्ये आलेलं आहे. कृपया पत्रव्यवहार करण्याबद्दल आम्हाला काही सांगू नका, तिथे आम्ही कुठे कमी पडत नाही. आपण सर्वांनी एक निर्णय स्पष्टपणे घेतलेला आहे की 22 तारखेला आपण सर्वानुमते आझाद मैदानावरती आमरण उपोषण करतोय. आता आझाद मैदानावरती संध्याकाळी 6 नंतर कोणालाही थांबवत नाही, ते स्पष्ट सांगतोय. मग मला 6 आपण सांगितलं घरी जेवढे झाले 6 वाजता, तर 6 वाजता आपल्याला घरी जावं लागेल. दुसऱ्या दिवशी परत सकाळी 11 वाजता यावं लागेल, बरोबर आहे? 22 तारखेला सर्व कामगार वाशी स्टेशनला जमतील 11 वाजता आणि 11 वाजता आपण एक ट्रेन पकडून तिकीट काढून सर्वजण एकत्र आझाद मैदानाला जाणार आहोत. तिथे ज्यावेळी आपल्याला प्रधान सचिव किंवा मुख्यमंत्री मीटिंग देतील त्या दिवशी आपलं आंदोलन संपवण्यात येईल. जोपर्यंत, एक मिनिट मावशी, जोपर्यंत प्रधान सचिव किंवा मुख्यमंत्री साहेब मीटिंग देत नाहीत तोपर्यंत आंदोलन थांबणार. मग ते 10 दिवस चालू दे, 15 दिवस चालू दे किंवा 20 दिवस चालू दे, बरोबर आहे? नाही अम्मा, सकाळी 6 वाजता कामाला यायचं, 11 वाजेपर्यंत काम करायचं, 11 वाजता सर्वांनी 12 वाजेपर्यंत मंत्रालयात पोहोचायचं, बरोबर आहे? समजलं? ज्यांच्या सुट्ट्या असतील त्यांनी सकाळपासून तिकडे या, ज्यांच्या सुट्ट्या नसतील त्यांनी 11 वाजता काम करून यायचं आहे, बरोबर साहेब? आणि जोपर्यंत मुख्यमंत्री, हा बोल, जे कामगार बसणार आहेत त्यांनी आपली आपली नावं रोजच्या रोज द्यायची आहेत की आम्ही तुमच्याबरोबर उपोषणाला बसणार आहोत. 12 वाजल्यापासून उपोषणाला बसायला आलो, आपण आलो बसायला आझाद मैदानात की कोणीतरी शॉपिंग करायला जाईल, कोणी लघवीला जाईल, कोणी चाय पियायला जाईल, तर थांबणार नाही. त्यासाठी येऊच नका अजिबात. आम्ही 10 जण पण आंदोलन करू शकतो आणि 500 पण करू शकतो. तिथे आझाद मैदानात येणार, मग कोणतरी शॉपिंगला जाणार, कोणतरी मरीन लाईनला फोटो काढायला जाणार, कोणतरी मंत्रालयात फिरायला जाणार.
कमी जास्त काय झालं तर युनियन जिम्मेदार नाही, तुमची जिम्मेदारी तुम्ही.
सर्वांना पुन्हा सांगतोय की आपण 22 तारखेचं आंदोलन आझाद मैदानावरती फिरण्यासाठी करत नाही आहोत, आपण आपल्या मागणीसाठी करतोय. जी मागणी आपल्या हक्काची आहे आणि आपल्याला ती मिळाली पाहिजे. आणि तुमच्या खुश माहितीसाठी म्हणून सांगतो की ऑलरेडी CM साहेबांनी मंजुरी दिलेली आहे. काय दिली आहे? आणि ही गोष्ट 29 नोव्हेंबरला, कधी 29 नोव्हेंबरला मी भोईर साहेबांना मेसेज करून सांगितलेली आहे. म्हणजे आम्ही दोघांनी व्हॉट्सअप चर्चा केली आहे की साहेब मुख्यमंत्री साहेबांनी सही दिली आहे, पण जे शेवटचं फायनल पत्र निघालं पाहिजे ते अजून निघत नाही आहे. आता तुम्ही म्हणाल की याला मुख्यमंत्री मोठा की पत्र काढणारा मोठा, हा प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला आहे, है ना शंकर? तर मुख्यमंत्री साहेब जेव्हा मंजुरी देतात तेव्हा त्याचं एका GRमध्ये रूपांतर होतं आणि ते रूपांतर करण्याचे अधिकार प्रधान सचिवांना असतात. आता प्रधान सचिवांनी त्यावरती ते एक पत्र काढलं पाहिजे की समान काम समान वेतन द्या. आणि तुम्हाला कोण सांगतो की या तुमच्या एका समान आंदोलनामुळे अख्ख्या महाराष्ट्रातल्या कामगारांना याचा फायदा होणार आहे. मी खूप खूप सिरियसली बोलतोय, कारण की आपलं पत्र का अडकलं आहे तर शासकीय प्रस्ताव तयार करायचा आहे, समान काम समान वेतन द्या, त्यासाठी आपलं पत्र अडकलेलं आहे. जर उद्या हे पत्र आपल्याला लागू झालं तर 100% महाराष्ट्रातल्या सर्व कामगारांना लागू होणार आहे. कोणा लागू होणार आहे? महाराष्ट्रातल्या सर्व कामगारांना. आणि त्यामुळे तुम्ही जी लढाई लढताय ही लढाई थोडी छोटी नाही आहे, ही मोठी लढाई आहे. ज्यावेळी किमान वेतन तुम्ही चालू करून घेतलं, 2017मध्ये किमान वेतन मिळवणारी पहिली महानगरपालिका नवी मुंबई महानगरपालिका होती. तुम्हाला माहिती आहे सर्व हे? म्हणजे आता मोठे मोठे युनियन लीडर ओरडतात की आमची मोठी युनियन आहे, त्यांच्या युनियनला पण मिळत नव्हतं. हे फक्त आपण समाज समता कामगार संघाने मिळवून घेतलं होतं. आणि आत्तासुद्धा समान कामाला समान वेतन ज्यावेळी मंजूर झालं आहे त्याचा जो आपल्यासाठी निर्णय झालेला आहे, त्याचं पत्र आपल्या महापालिकेला यायचं आहे, नंतर आपल्याला लढून पगार वाढून घ्यायचं आहे. पण त्याचबरोबर अख्ख्या महाराष्ट्रासाठी हे धोरण लागू करता येईल का यासाठीचा विचार विनिमय शासन स्तरावर होतो आहे आणि त्यामध्ये आपलं मरण होतं आहे. भोईर साहेब बरोबर ना? ते द्या, दाखवून द्या. 29 तारखेला पाठवलं द्या, 29 तारखेला. माझा मोबाईल द्या, तो द्या, तो नाही होत. की अधिनियमातील तरतूद व प्रचलित नियमानुसार कारवाई करण्याबाबत नवी मुंबई महानगरपालिका आयुक्तांना कळवण्यात यावे. कधी लिहून आले? 29 नोव्हेंबर. हे भोईर साहेबांना मी त्यावेळी पाठवलं होतं आणि त्यानंतर पुढे काय लिहिलं तेही वाचतो. तसेच विधी व न्याय विभागाच्या अभिप्रायानुसार हे धोरण निश्चित करण्यासाठी परत हे कोणाकडे पाठवलं आहे? प्रस्ताव सादर करावा. आणि हा प्रस्ताव सादर करण्याच्या चक्करमध्ये आपण अडकून पडलोय.
हे कधी झाले? 29 नोव्हेंबर. मग डिसेंबर गेला, जानेवारी गेला आणि आता फेब्रुवारी सुरू आहे. आणि आम्ही तेव्हा जे म्हटलं होतं आणि आमच्यापैकी कोणी असं म्हटलं नाही की आंदोलन करावं लागणार नाही, आंदोलन करावं लागणार नाही, असं कोणी म्हटलं होतं का की आंदोलन करावं लागणार नाही म्हणून? ऑलरेडी डिसेंबरच्या 12 तारखेला समाज समता कामगार संघाचं पत्र मंत्रालयात पडलेलं आहे की आम्ही लोक उपोषण आंदोलन करतोय. पण त्यानंतर आम्हाला सांगितलं आलं की 10 दिवस थांबा, पत्र काढतो. आणि म्हणून ते आंदोलन बारगळलं गेलं आणि आज आंदोलन करायची वेळ आली. आता काही जण प्रश्न पडलाय, आचारसंहिता लागेल मग आमचं काय होणार? पडला ना प्रश्न? आता उद्या आचारसंहिता लागली, 2 महिन्यांनी इलेक्शन होईल, तोपर्यंत आपण ढगात जाणार आहोत का? का सरकार डुबणार आहे? काहीतरी आहे ना. आणि तुमची ही जी लढाई आहे ती कुठल्याही सरकारच्या जीवावर चाललेली नाही. फक्त एकनाथ शिंदे आपल्या जवळचे आहेत, ते नाटासाहेब जवळचे आहेत, श्रीकांत शिंदे जवळचे आहेत. आम्ही प्रयत्न करतोय, झालं तर ठीक आहे, नाहीतर समाज समता कामगार संघामध्ये ती ताकद आहे की सरकार कुठलंही असलं तरीही समान काम समान वेतन लागू करून घेऊ शकतं. त्यामुळे तुमच्या मनाचे काय प्रश्न आहेत? उद्या आचारसंहिता लागू होईल मावशे, उद्या आचारसंहिता लागू होईल, परवा इलेक्शन होईल, मग आमचं काय होईल? तर एखाद्या इलेक्शनसाठी किंवा एखाद्या आचारसंहितेसाठी थांबणारे समाज समता कामगार संघाचे कामगार नाहीत, हे लक्षात घ्या आधी. कुठली लढाई तात्पुरत्या स्वरूपात किंवा एका मिनिटात संपत नाही. 2016ची तुमची लढाई 4 दिवस चालली होती, आहे की नाही मावशी? अक्षरशः आपल्या मावश्या कचऱ्यावरती झोपल्या होत्या, झोपलं होतं ना? मग अजून ते तुम्ही का एवढं घाबरतो? कोणा घाबरता? कशासाठी घाबरता? हे पुढे काय होणार आहे? का आपण वरती ढगात जाणार आहोत का? राहिला प्रश्न ग्रॅज्युएटीचा. आता नवीन एक विषय काढतो. कुठे तो दीपक, कुठे आला का मोहोळ?